मिरजेत कमानवेस येथे देशी बनावटीचे पिस्तूल फॉर्च्युनरसह जप्त, दोघा सराईत गुन्हेगारांसह तिघांना अटक. पिस्तूल, तीन जिवंत काडतुसे जप्त. शहरातील विनापरवाना देशी बनावटीचे पिस्तूल व जिवंत काडतुसे घेऊन फिरणाऱ्या दोघा सराईत गुन्हेगारांसह तिघांना मिरज शहर पोलिसांनी अटक केली आहे. अक्षय बजरंग खोत वय एकोणतीस, राहणार थबडेवाडी, तालुका कवठे महांकाळ. अमर उर्फ संतोष जयराम खोत वय बत्तीस, राहणार पिंपळवाडी, तालुका कवठे महांकाळ आणि अविनाश बबन हारगे वय अठ्ठावीस, राहणार मोरगाव, तालुका कवठे महांकाळ अशी त्यांची नावे आहेत. त्यांच्याकडून पिस्तूल, काडतुसे, आलिशान फर्निचर फॉर्च्युनर कार आणि चार मोबाईल असा सत्तावीस लाख चौदा हजाराचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. याबाबत अधिक माहिती अशी की रंगपंचमीच्या पार्श्वभूमीवर मिरज शहर पोलीस निरीक्षक किरण रासकर यांचे पथक शहरात गस्त घालत होते. यावेळी शहरातील कमानवेस परिसरातील अग्निशमन दलाजवळ एका आलिशान कारमध्ये तिघे पिस्तूल घेऊन संशयितरित्या थांबले असल्याची माहिती मिळाली. त्यानुसार पथकाने छापा टाकून तिघांसह कारची झडती घेतली. यावेळी कारमध्ये देशी बनावटीचे पिस्तूल व तीन जिवंत काडतुसे मिळून आले. पोलिसांनी तिघांना अटक करून त्यांच्याकडून पिस्तूल, जिवंत काडतुसे, आलिशान कार आणि मोबाईल असा मुद्देमाल जप्त केला आहे. दरम्यान यापैकी दोघे सराईत गुन्हेगार असून अमर उर्फ संतोष खोत याच्या विरुद्ध दोन खुनाचे गुन्हे तर अविनाश हारगे याच्या विरुद्ध खुनाचा प्रयत्न आणि दरोड्याचे गुन्हे दाखल आहेत. संबंधित कारवाई पोलीस निरीक्षक किरण रासकर, गुन्हे प्रकटीकरणचे सहाय्यक निरीक्षक अण्णासाहेब गादेकर, गोपनीयचे संजय चव्हाण, पृथ्वी कांबळे, सचिन सणदी, गजानन बिरादार, दीपक परीट, श्रीकांत केंगार, स्वप्नील नायकोडे आणि प्रकाश कोल्हापुरे यांच्या पथकाने ही कारवाई केली. सदरची कारवाई बुधवारी दुपारी दोन वाजता करण्यात आली आहे.